भाजपची जी पूर्ण रणनीती दिसतीये की विरोधकाला विरोधकाच्याच अंतर्गत सगळ्या वादातून, जे काही अंतर्गत धुसफूस आहेत त्यातून संपवायचं, ही प्रत्येक ठिकाणी म्हणजे ज्या ज्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पक्ष फुटतो, तुमचा विरोधक फुटतो, तर मुळात तो फोडणं म्हणजे कसं शक्य होतंय की प्रत्येक विरोधकालाच फोडायचं? हे कारण याच्यासाठी खूप मोठं स्किल पाहिजे खरं तर, पण ते कसं शक्य होतं आणि ते Vinod Tawade करतात अशा स्वरूपाची चर्चा असते सातत्याने.
नाही, मला वाटतं स्किल नाही, स्किल त्यात काही असं आहे की मुळात प्रत्येक पक्षाला आणि त्याच्या नेत्याला आपल्याला पक्षात काही ना काही स्थान असावं असं वाटत असतं. सगळ्यांना स्थान देता येत नाही. आता मध्य प्रदेश आणि राजस्थान, छत्तीसगड याच्या 3 निवडणुका झाल्यानंतर छत्तीसगड तर भाजप हरणार असं होतं आणि ते आम्ही जिंकली. आणि त्यानंतर अनेक काँग्रेसचे खासदार, आमदार देशभरातल्या वेगळ्या राज्यांचे जे दिल्लीत भेटतात, खूप मित्र आहेत माझे, ते म्हणले यार हम लोग MLA तो हो जाएंगे, हम लोग MP तो हो जाएंगे, पण झालं आम्हाला काँग्रेसमध्ये मंत्री होता येणार नाही कारण सरकार तुमचंच येतं म्हणला. तर ही जी अपेक्षा असते त्या अर्थाने मग ते तयार असतात आणि त्यांचं त्या मतदारसंघात खूप चांगली पकड असते, तिथे भाजप जिंकणं अवघड असतं. मग अशांना बरोबर घेणं ही स्वाभाविक राजकारणाची रणनीती आहे जी भाजप अपनाते. म्हणजे.